हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. तर आज आपण एका वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की कोणतंही डाएट किंवा एक्सरसाइज न करता फक्त आहे त्या जेवणामध्ये, म्हणजे रेग्युलर जे जेवता त्यामध्ये थोडासा चेंज करून तुम्ही तुमचं वजन कसं कशा प्रकारे कमी करू शकता किंवा मेंटेन ठेवू शकता याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. तर आता आपल्या ज्यांना कोणाला जास्त वजन वाढलेलं आहे आणि ते कमी करायचं असेल तर तुमचा प्रॉपर डाएट कसा हवा याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर दिवसाची सुरुवात होते ते म्हणजे सकाळी, आणि सकाळी उठल्याच्या नंतरनं मेन म्हणजे आपण पाणी प्यायला पाहिजे. आता एक ग्लास पाणी प्या किंवा दोन ग्लास पाणी प्या. शक्यतो पाणी पिताना हे कोमट पाणी प्यावं आणि कोमट पाण्यामध्ये दोन ते तीन किंवा तीन ते चार लिंबाचे थेंब टाकायचे आहे. हो, याआधी पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की खूप जास्त लिंबू पाणी पिणं किंवा उठल्या उठल्या गरम गरम लिंबू पाणी पिणं ते देखील आपल्या शरीराला तितकंसं चांगलं नाही आहे. कारण काय होतं, काही पदार्थांचे जितके फायदे आहेत तितके तोटे देखील आहेत. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना अति करू नये की बाबा खूप जास्त लिंबू पाणी पिलं तर मला पटकन फरक पडेल, पटकन वजन कमी होईल, असं काहीही नसतं. अति जर कोणतीही गोष्ट केली तर त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतो. त्यामुळे तीन ते चार थेंब कोमट पाण्यात टाकून लिंबाचे ते पाणी तुम्ही पिऊ शकता. त्याचबरोबर भिजवलेले जे ड्रायफ्रुट्स असतात, आता तुम्ही यामध्ये खजूर देखील भिजवू शकता, मणी मनुके देखील भिजवू शकता. आणि हे आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे हीट असते या खजूर, मनुके किंवा अंजीरमध्ये, तर हे पदार्थ तुम्ही जे आहे ड्रायफ्रुट्स ते भिजवून खाल्ले तर त्याचा शरीराला चांगलाच फायदा होईल. आता नंबर दोनला झाले भिजवलेले ड्रायफ्रुट्स. त्याच्यानंतर ना तुम्ही एक्सरसाइज करू शकता. जर तुम्ही सुरुवात केलेली आहे वजन कमी करण्यासाठी, डाएट करताय, तर तुम्ही पहिल्या महिनाभर तर मी आधीचा जो व्हिडिओमध्ये जे सांगितलं ते करू शकता. आणि त्यानंतरनं काय होतं, आपल्या शरीराला मग एनर्जी येते की बाबा आपल्याला हां आपलं वजन कमी होतंय तर आपण डाएट करू शकतो. तर मग अशा वेळेस तुम्ही प्रॉपर डाएट सुरू केला पाहिजे आणि डाएटबरोबरच एक्सरसाइज देखील. आता पहिले आठवडाभर तुम्ही साधं रनिंग किंवा जॉगिंग, वॉकिंगला जाऊ शकता. त्यानंतरनं योगा, मेडिटेशन किंवा एक्सरसाइज करू शकता. आता बरेच एक्सरसाइजचे देखील प्रकार आहेत. तुम्हाला कोणत्या मेन फोकस आहे तुमचा की पोटाची चरबी कमी करायची आहे किंवा थाईज वाढल्या त्या कमी करायच्या, असे बरेच असतील तुमचे प्रॉब्लेम्स, तर त्यानुसार तुम्ही वर्कआउट करू शकता, व्यायाम एक्सरसाइज करू शकता, जेणेकरून तो जो भा वाढलेला भाग आहे तुमचा तो कमी होण्यास मदत होते. आता झाले एक्सरसाइज झाली, एक्सरसाइज झाल्याच्या नंतरनं तुम्हाला घ्यायचा आहे तो म्हणजे प्रॉपर ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता. हो, कोणत्याही म्हणजे एक तुम्ही डाएट करत असू किंवा नसू, एक्सरसाइज करते सॉरी, नाश्ता कधीही चुकवायचा नाही. काय होतं, आपण जर सकाळी नाश्ता नाही केला तर दुपारच्या जेवणामध्ये खूप साऱ्या प्रमाणात खाल्लं जातं. जास्त भूक लागली म्हणून जास्त काही खातो आपण, मग अशाने अचानक तुमचं वजन वाढतं. त्यामुळे नाश्ता देखील प्रॉपर करायचा आणि नाश्त्यामध्ये मेन म्हणजे प्रोटीन असावंच तुमच्या. आता त्यासाठी तुम्ही प्रोटीन म्हटलं का भिजवलेले कडधान्य म्हणजे मोड आलेले कडधान्य खाऊ शकता, अंडी आहेत, उकडलेले अंडी खाऊ शकता. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे अंड्यातलं पिवळा भाग काढून टाकून फक्त व्हाईट भाग जो आहे तोच तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर आपले ओट्स आहे ज्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं. ओट्सचे बरेच प्रकार तुम्हाला करता येतात, मसाला ओट्स किंवा साधा ओट्स असे दूध टाकून वगैरे असे बरेच ओट्सचे देखील प्रकार आहेत की जे बिना तेलाचे, कमी तेलाचे आहेत, किंवा स्प्राउट्स असतात कडधान्य मोड आलेले, ते देखील तुम्ही सॉट फक्त उकडून वगैरे ते देखील खाऊ शकता, ज्याच्यामध्ये देखील तेलाचं प्रमाण कमी आहे. नाहीतर तुम्हाला हे नसेल खावं असं वाटत तर तुम्ही चिला, ओट्सचा चिला असेल, कडधान्य मोड आलेल्या कडधान्यांचा चिला असेल तो देखील खाऊ शकता. तुम्ही सात दिवस वेगवेगळा रोज ब्रेकफास्ट करू शकता. इतक्या हेल्दी रेसिपीज देखील आहे, आपल्या चॅनलवर देखील आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देईल, त्या देखील तुम्ही चेक करू शकता. आता झालेला आहे ब्रेकफास्ट आणि ब्रेकफास्ट नंतर हा शक्यतो नऊ साडेनऊच्या आतमध्येच करायचा आणि त्यानंतर येते ते दुपारच्या जेवणाची वेळ. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, तर दुपारच्या जेव जेवणामध्ये तुम्हाला प्रामुख्याने सलाड खायचा आहे. पहिल्यांदा जर तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर असं जर खाल्लं तर तुम्ही भाजी चपाती कमी खाणार, त्यामुळे प्रामुख्याने तुमच्या दुपारच्या जेवणात सलाड हे असायलाच हवं. त्याचबरोबर दही किंवा ताक हे असायला हवं आणि नंतर येते ते पोळी भाजी. आता पोळी भाजीमध्ये देखील तुम्ही चपातीऐवजी नाचणी, ज्वारी, बाजरी याचं प्रमाण देखील वाढवू शकता तुमच्या आहारामध्ये, जेवणामध्ये. आणि हो, जर फुलका वगैरे खात असाल तर कमी तेल किंवा तूप वगैरे न लावता देखील तुम्ही चपाती खाऊ शकता. त्याचबरोबर नाचणीची भाकरी, ज्वारीची, बाजरीची भाकरी देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर न वेळ येते ते म्हणजे इव्हिनिंग स्नॅक्सची. आता स्नॅक्समध्ये चहा तर प्रामुख्याने सगळ्यांना, म्हणजे संध्याकाळचा चहाचा चहा तर सगळ्यांनाच आवडतो, पण चहा टाळायचा असेल आणि जर तुम्ही चहा बंदच केला तर खूप फायद्याचं होतं तुमचं वजन कमी होण्यासाठी. तर चहाच्या ऐवजी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. ग्रीन टी बरोबरच रोस्टेड चणा असतो, भाजलेले चणे असतात किंवा भाजलेले ड्रायफ्रूट्स. जर सकाळी नाही खाल्ले ड्रायफ्रूट्स तर तुम्ही चारच्या टायमिंगला देखील ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. त्याचबरोबर खाकरा येतो किंवा अजून गव्हाचे पण बरेचसे रोस्टेड वगैरे पदार्थ येतात, ते देखील तुम्ही इव्हिनिंगच्या स्नॅक्समध्ये ॲड करू शकता. आता त्यानंतर ना भरपूर जणांचा प्रश्न असतो की आम्हाला भात खाल्ल्याशिवाय की जेवण कंप्लीट झाल्यासारखं वाटतच नाही, मग आता भात खायचा की नाही खायचा हा पण प्रश्न असतो. तर भातामध्ये तुम्ही हा भात शक्यतो टाळावाच. ज्याप्रमाणे चहा बंद करावा त्याचप्रमाणे भात देखील खाणं बंद करावं, जेणेकरून त्याचा चांगलाच परिणाम तुमच्या वेट लॉसवर होतो. आता भात जर खायचाच असेल तर एकतर तुम्ही ब्राऊन राईस निवडू शकता. बाजारामध्ये ब्राऊन राईस आता सगळीकडेच मिळतो, ब्राऊन राईस खाऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला भात खायचाच आहे तर तुम्ही दुपारी खाऊ शकता. आणि जर भात खायचा म्हटलं तर तुम्ही बाकी पोळी भाजी चपाती काहीच नाही खायचं, फक्त थोडासा भात खाऊ शकता. नाहीतर काय होतं, भात पण खातोय त्याचबरोबर पोळी भाजी पण खातोय, मग त्याचं काही उपयोगच नाही तुमच्या डाएटचा. असं न करता फक्त थोडासा भात तुम्ही खाऊ शकता. आणि भात खाताना सुद्धा काय करायचं की जो तांदूळ आहे तो अर्धा एक तास भिजत ठेवायचा, नंतर चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये जे एक्सेस स्टार्च असतं ते निघून जातं. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आता येतो संध्याकाळच्या जेवणाचा प्रश्न, तर संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा साधं भाजी चपाती खाऊ शकता किंवा चपाती भाकरी आणि भाजी खाऊ शकता. आणि हो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चपातीपेक्षा तुमची भाजीची क्वांटिटी जास्त असावी. म्हणजे काय होतं की तुमच्या शरीराला पोषण तत्व चांगल्या प्रमाणात मिळतात. आणि चपाती किंवा भाकरी वगैरे घेतली तर त्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे भाजी भाजीची क्वांटिटी नेहमी जास्त घ्यावी आणि जास्त भाजी खावी, पोट पण पटकन भरलं जातं. आणि हो, आपल्याला कोणतं डाएट करतोय म्हणजे आपल्या शरीरातील एच बी, कॅल्शियम, कोणतेही न्यूट्रियंट्स आपल्या चेहऱ्यावरील तेज कमी होऊन न देता आपल्याला डाएट करायचं असतं. म्हणजे डाएट करायचं म्हणजे खायचंच नाही असं नाही, तुम्ही खाऊ शकता, चांगल्या प्रमाणात खा, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी खा, फक्त ज्या आरोग्यासाठी घातक आहेत त्या गोष्टी तुम्ही कमी केल्या पाहिजेत. पण खाणं व्यवस्थित प्रॉपर असावं, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरील तेज देखील मेंटेन राहील, जसंच्या तसंच राहू शकतं. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही खिचडी देखील भाताची खाऊ शकता. भरपूर भाज्या घालायच्या आणि तांदूळ कमी घालायचं, भरपूर भाज्या डाळी चांगल्या घालायच्या आणि तांदूळ थोडेसेच तांदूळ घालायचे, ते सुद्धा भिजत ठेवून चार ते पाच धुवून असे वापरायचे, जेणेकरून तुम्हाला भात खाल्ल्याचा देखील आनंद मिळेल. जर खावं असा वाटला तर तुम्ही भा संध्याकाळच्या जेवणात खिचडी देखील खाऊ शकता, भाज्यांचं प्रमाण जास्त ठेवायचं. आता नॉनव्हेजमध्ये तुम्ही चिकन वगैरे खाऊ शकता, पण काय मटण शक्यतो टाळावं, पण चिकन जर खायचं असेल तर तुम्ही दुपारी चिकन खावं, रात्री शक्यतो नॉनव्हेज खाणं टाळावं. आणि आता येतो सर्वात शेवटचा प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न की काय जास्त खावं किंवा काय खावं काय खाऊ नये. तर काय खाऊ नये मध्ये येतो पहिला म्हणजे मैदा, तळलेले पदार्थ, बेकरीचे प्रोडक्ट्स, त्याचबरोबर जे हे असतं गोड पदार्थ, ते हे सर्व गोष्टी खाणं टाळावं आणि भात देखील खायचा टाळावा. आणि काय खावं तर प्रोटीन डाएट असावा तुमचा, त्याचबरोबर प्रोटीनमध्ये आणि दही ताक हे तर असावं, सलाड असावं, त्याचबरोबर आपले फायबरयुक्त जे पदार्थ आहेत जेणेकरून तुमचं weight loss होण्यासाठी मदत होते असे फायबरयुक्त पदार्थ देखील तुमच्या आहारामध्ये नक्कीच तुम्ही समाविष्ट करू शकता. आणि हो, सीझनल फळं, जी सीझनल फळं येतात ती तरी तुमच्या आहारात असावीच. चार वाजता देखील खाऊ शकता. फक्त सीझनल जी फळं आहेत ती तुम्ही रात्री दिवस मावळल्याच्या नंतर खाऊ नये, कारण फळांमध्ये नाही म्हटलं तरी साखर असते आणि साखर रात्रीची पचायला जड जाते. त्यामुळे फळं जी खायची आहे ती एकतर सकाळी नाश्ता झाल्याबरोबर नाश्ता झाल्याच्या नंतरनं दुपारच्या जेवणाच्या मध्ये खाऊ शकता किंवा इव्हिनिंगला तुम्ही फळं खाऊ शकता. आणि हो, ड्रायफ्रूट्स देखील तुमच्या शरीरात गेलेच पाहिजे, ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही खाऊ शकता. आता तुम्ही म्हणाल गोड पदार्थ साखरेऐवजी गूळ वापरला तर नाही, गूळ हा गोडच आहे, साखर देखील गोड आहे, दोन्हीचा तितकाच परिणाम शरीरावर घातक होतो, त्यामुळे हे दोन्ही देखील खाणं टाळावं. आणि हो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि याआधीचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी काल, तो देखील नक्कीच पहा, त्यात देखील खूप सारी माहिती सांगितलेली आहे. बिना डाएट करता आपण वजन कसं कमी करू शकतो याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.